अशा प्रकारची मित्रांनो शिमला आज गेलेली आहे 475 रुपये कॅरेट.
बाले रावलाय अय्या येऊन तर पटकन लगे खाली.
बघू 475 ना मित्रांनो, अशा प्रकारची शिमला गेलेली आहे 450 रुपये कॅरेट. काय म्हणता? अशा प्रकारचा माल आहे 450 रुपये कॅरेट. 230 रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती?
निर्मल 48.
निर्मल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? भाव कुठपर्यंत ऐकले आज?
भाऊ आता ऐकेलच नाही, इकडे ऐका झाला.
ठीक आहे, 230 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 270 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
काय रे
कोणती व्हेरायटी दादा?
ही व्हरायटी निर्मल 48.
हां, किती कॅरेट आणले होते आज?
हा हा
4.5. 4.5.
4.5.
330.
SG.
हो 330 हा का?
275.
हा नाही काय रे कैलास सोनावणे काय?
तो आला आहे 330 रुपये कॅरेट.
इस्लाम आहे का इस्लाम?
नाही नाही इस्लाम काय रे?
पाच कोणा मार.
5200ला 15 कॅरेट. 8700ला 23 कॅरेट. तू कोणाचं आहे? तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल
निर्मल. किती कॅरेट आणले होते?
23.
सुपर माल आहे एकदम. निवडून आणला का घरून?
हा.
एकदम भारी झालं. काय कॅरेट पडलं?
378.
378. धन्यवाद.
481 रुपये कॅरेट. ओ घ्या. हां झाला. 481 रुपये कॅरेट. त्यांचीच आहे ना हो दोन्ही पण. मित्रांनो अशा प्रकारची चायना काकडी आहे 510 रुपये कॅरेट. ते तिचं आहे 2100 रुपयाला
याचा काढणार डायरेक्ट, याचा समजाल.
4 कॅरेट.
4 कॅरेट 2100, 530, 35.
4. कोणती व्हेरायटी दादा?
हा
व्हेरायटी कोणती?
वनिता वनिता
वनिता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज गिलक्याचे?
तेच 500 600.
ठीक.
तुम्ही नाही ते हायस्ट भाव टाकी द्या.
नाही नाही, दोन्ही टाका लागतात ना, शेतकऱ्यांना सर्व भाव कळायला पाहिजेत. 5100ला मित्रांनो 7 कॅरेट. जरा
बदलेल लई विचारित बदलेल. बदला ते चांगलं माझं एवढं एवढं चालू ते 70-80 दिलं. थोडं झाड आहे, झाडाच होता तो.
2250ला 4 कॅरेट.
काय भाव झाली?
मित्रांनो पल्लवी व्हेरायटी आहे कारल्याची अशा प्रकारची 611 रुपये कॅरेट. जरा हे बाकीच्या कारल्यापेक्षा सर्वात लांब साईज याचीच आहे ना? बाकीच्या कारल्यापेक्षा तरी लांब आहे जास्त. बरोबर आहे. 600. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले कारल्याचे? कारल्याचे भाव कुठपर्यंत ऐकले?
800.
800. ठीक. 611 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. अमनश्री व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो अशा प्रकारचं 6500 रुपयाला 9 कॅरेट का हो? जरा
9 कॅरेट.
अमनश्री व्हेरायटी 722 रुपये कॅरेट. चांगलं गेलं आहे ना?
हो.
जरा 2400 रुपयाला 8 3 कॅरेट मित्रांनो. RN variety का हो? तीनच कॅरेट आणले का दादा?
तर खुड्याला तीन चार तीन चार, पण मग रोज खुडावं लागत, 2000 खुड्या थोडं थोडं का ना, पण खुडावं लागत.
अच्छा, 800 रुपये कॅरेट RN variety.
मित्रांनो, अशा प्रकारचं कारलं आहे, 870 रुपये कॅरेट. 870 गेलं. 866 रुपये कॅरेट. 866. एक मिनिट देतो. याची व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
लोक 726.
काय म्हटले? निर्मल. 950. घ्या, बघू एकदा लेबल. 1050 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 1050.
रामदास.
2900ला 7 कॅरेट. हेच ना हो?
नाही नाही ये.
ते 2900ला हे का?
हा.
3 नेले का ओढू?
हा वडाल
2900ला 7.
इकडंच घ्या, इकडं माल आहे का आपले?
ठीक,
घ्या.
नक्की. काकडी हीच का? 4200ला 10 कॅरेट. व्हेरायटी कोणती दादा?
सही.
Shine variety. 420 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे. ही पण का? चला, चांगली गेली, बरी गेली ना. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
मग आता कुठून आणायचा?
दादा नमस्कार. काय आणलं होतं आज?
काकडी 400 500.
काय भाव गेली? 400 500. शाईन. ठीक आहे, जाऊ दे आता, घाई आहे मालाची.
9 झाला काय एवढा भाव नाही बरं का.
ठीक आहे, जे आहे ते आहे बरोबर.
हो, लेबल दाखवू का यांना ओरिजिनल?
8700ला.
10 झाले 700 870.
870.
हा हा व्हिडिओ घेतो का?
कोणती व्हेरायटी दादा?
हा सागर. अरे 2 मिनिटं, 2.
सागर. मालाचं काढतो तोपर्यंत.
हा
सागर व्हेरायटीचे काकडे मित्रांनो दादांनी आणलेले.
हा
दादा किती कॅरेट आणले?
30.
30 कॅरेट. सर्व हाच भाव गेली का?
हो, 870 रुपये.
चांगला गेला. तर हे काय लेबल ठेवा सांभाळून. कुठले दादा, गाव कोणता आपला?
शिवणगाव, नाशिक.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. 870 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज काकडीचे?
हाईस्ट हाईस्ट.
तुमचा नंबर आहे
हो, 700 750.
800.
कमांडर का हो? 190 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारच्या लांबडी वांगे आहेत. 190.
एक काम करतो, 10-15 दुधी पाहतो, दुधी पाहतो 10-15.
मेघना वांगे 295 रुपये कॅरेट. 41 डायरेक्ट. 41 आणले. 295 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. 320 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. या इकडं. आलो आलो आलो. 320 रुपये कॅरेट. 390 गेला का ते? 390 रुपये कॅरेट.
ही 100 गेली.
अच्छा, ही गेलेले सर. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 100 रुपये ओझं गेलेलं आहे. नमस्कार. हां, घेतले ना. 100 रुपये ओझं.
कुठे गेले?
100. दादा, व्हेरायटी कोणती होई?
15-22.
15-22 व्हेरायटी, 270 रुपये ओझं. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 270. 320 रुपये. दादा, व्हेरायटी कोणती हो? 15-22, 320 रुपये ओझं. मित्रांनो, अशा प्रकारची थोडी लहान जोडी केलेली आहे. चायना कोथिंबीर 5800 रुपये शेकडा. 5800 रुपये शेकडा. 7000 रुपये. चांगली गेली. रामशेज व्हेरायटी म्हणजे चायना म्हणता येईल का?
चायना.
चायना कोथिंबीर. अशा प्रकारची जुडी आहे मित्रांनो. 7000 रुपये शेकडा.
8700 रुपये शेकडा. जरा चायना बाबा जोडी 8700. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू गेलेली आहे 3800 रुपये शेकडा. 3800 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारच्या हलक्या क्वालिटीची मेथी आज गेलेली आहे 2000 रुपये शेकडा. 2000 रुपये शेकडा. दादा, फौजा का व्हेरायटी?
हो जा.
फौजा व्हेरायटी 2000 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा.
आम्हाला माहिती आले पहिले असं काहीतरी पसंत हे करायचं.
येऊ ना, हे पाहतात ना व्हिडिओ, तुम्हाला सांगितलं
आम्हाला नीट दिसतंय मग. कशावर, फेसबुकला का?
यूट्यूबला. 2000 रुपये क्विंटल.
ते आम्हाला रोज दिसले पाहिजे.
दादा, किती माल आणला होता आज? हे काय 15 कट्टे.
15 कट्टे.
समाधानी आहात ना?
हां.
ठीक. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आज. बघू लेबल. एकच हायेस्ट बाजार भाव आहे का? सर्वात वरचा ना?
25.
2475 रुपये बीट. आणि कमीत कमी भाव कुठपर्यंत झाले?
2200 रुपये.
22 ते 25. ठीक, धन्यवाद. व्हेरायटी लालिमा.
लाल
लालिमा ना. तुमचा काय भाव गेला बाबा बीट?
2500 रुपये.
आहे का लेबल? बघू. 2500 रुपये क्विंटल बीट. मीडियम साईज का? कशी होती?
मोठे होते.
मोठी साईज अशी का? ही ना,
हा, तेच तेच.
हीच का? मित्रांनो, अशा प्रकारचं बीट गेलेलं आहे 2500 रुपये क्विंटल, 2500 रुपये क्विंटल.
आरमार.
आरमार मिरची एक
आरमार व्हरायटी 58 रुपये गेली.
5800 रुपये क्विंटल आरमार व्हेरायटी. किती कुठं आहे दादा?
दुसरा खोडा आहे.
दुसरा ना? ठीक आहे, धन्यवाद.
हे नाव तेच आहे.
6100 रुपये क्विंटल. नवतेच मिरची का?
हा, तुमची काढून लेबल आहे का?
आमचे टाक ना युट्यूबला, मागच्या टायमाला टाकली होती ना,
लेबल बघूयात.
मागच्या टायमाला आख्याला दिसत.
कितवा खुडा आहे? कितवा खुडा आहे?
हा चौथा.
कितवा खुडा आहे? चौथा. दादा ओके, धन्यवाद दादा. नवतेज ना. 4800 रुपये मित्रांनो.
हे नाही, एकच आहे का?
पालक आहे ना.
4800. महाबली का हो का खंडवा? खंडवा
नाही सांगता येणार कोणता आहे.
खांडवाचा असेल, खांडवाचा असेल.
फोडा हो दादा, एक शेंग शेंग फोडा बघे.
हे पाय ना, कडक आहे ना. याच्या आणि याच्या लगेच फरक आहे.
किती गेली?
48.
48. 4800.
हे पा,
हां ठीक आहे. लाल दाणा आहे ना.
लाल दाणा आहे.
4800.
ये नाही.
450 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, 450. काय भाव जाते?
पावणे 200 200 नाही.
किती नग आहेत मामा? किती नग आहे ते?
लग्न नाही मोजेल.
80. 80 ते 100 नग, 200 रुपये कट्ट.
तुम्ही नेमका इडू काढत्या का?
यूट्यूबर आहे मी.
थांब आहे ना मग.
अरे फायनल भाव काय दिला आज? काय भाव विकला?
पहिल्यांदा आपला 500 रुपये काटा आल्या आल्या.
मी काय म्हणतो, भाव आहे ना, भावाचा विचारूच नका.
हा,
हातबोल झाला शेतकरी.
आपला भाव सांगा ना आजचा. याचा या कट्ट्याचा भाव काय झाला
या पावड्याला विचारा.
या भावाने विचार.
सांगा दादा.
काय भाव घेतला पाहुणे तुम्ही?
100 रुपये कट्टा.
हा,
100 रुपये फक्त. अरे यार, एवढा सुपर माल.
अहो तसं नाही आहे, ते 100 रुपये काट्यानं मागत आहे, पण त्यांना असं वाटतं आपण मागच्या सरकारमध्ये आहे का काय, पण त्यांना असं माहितीच आहे का आता सरकार बदलले, भाव सुद्धा बदलले.
हां अच्छा,
हा, परवाच्या दिवसपर्यंत आता आम्ही तांबाटे विकले, परवाच्या दिवसपर्यंत 300 रुपये विकले, आज 600 रुपये विकले.
ओके, बरोबर आहे,
काय 600 रुपये म्हणजे बदललं, काहीतरी बदल झाला याच्यात.
व्हायलाच पाहिजे.
मका नाही रे.
130 नाही होणार, 140.
140. दादा व्हेरायटी कोणती आहे?
हे वांगे चांगले.
140च होईल फायनल.
कोणती व्हेरायटी हो?
हा
व्हेरायटी कोणती?
वीर वीर
वीर 2. 140 फायनल म्हणतात. चांगलं. हां,
3.5.
3.5. कोणती व्हेरायटी?
अथर्व.
काय भाव बारीक?
350 रुपये कॅरेट अथर्व व्हेरायटी,
700 रुपये चांगली गाडी.
350.
गिलके
पाचच राहिले का?
हा, पाच पाच.
गाडी खाली केली तुम्ही. फायनल भाव काय विकला?
हा, फायनल विकला आता 600 पर्यंत विकला.
हा फायनल काय भाव विकला? 600.
हा,
आता जायचं घरी म्हणून 500.
आता पावसाचा टाइम झाला ना.
बरोबर आहे. 500 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची अथर्व व्हेरायटी आहे, मीडियम साईज माल आहे. दादा, टमाटा काय भाव दिला?
700.
कोणती व्हेरायटी?
10 10 68.
हां, 1068 नवीन. 700 रुपये फायनल भाव. फायनल ना मामा?
हा, फायनल.
एकदम भारी माल आहे. तिकडे जायचं होतं ना, तिकडे RTOकडे माल कमी आहे का?
तिकडं माल कमी होता गाडीमध्ये, थोडं होतं.
अच्छा, तिकडे एकत्र दिला जातो, तुमचं टेन्शन फ्री.
हा, टेन्शन.
700 रुपये कॅरेट. ठीक आहे, चला.
450 रुपये होईल.
अरे 450 नाही भाव, इकडे इथं जागेवर 20 रुपये पडू राहिले ना.
हो, आज कारले डायरेक्ट 800 रुपये गेले.
काय
870
हो,
काय गेलं?
कारले.
कारलं कारल्याला भाव वाढला ना.
हां सर, काय भाव दिला फायनल? घेऊन द्या ना,
यांना म्हणते 500, म्हणते
350
नाराज करताय का तुम्ही?
400.
मागितले. अरे ते विकायचं काय भाऊ, सांग ना तुम्हाला. 25 रुपये घ्यायला लोक न करता करतात.
ही जाळी किती राहते विचारा बरं यांना, विचारा ही जाळी किती?
हां, 20-22 किलो.
25 किलोला वर भरत.
हे 20-22 केलं भरत दादा, आम्हाला माहिती आहे ना.
450 रुपये कॅरेट मित्रांनो, फायनल भाव 450.
तू जेव्हा नवा नवा करतो का तेव्हा भरत, आता नाही भरत.
आता काढून झाले 15 दिवस.
काय भाव द्यायची? काय भाव विकली? किती म्हणताय तुम्ही?
त्यांना म्हणते 500 रुपये.
500 रुपये.
तुम्हाला किती पाहिजे?
मी 350 रुपये मागू राहिलो.
थोडेफार वाढवून द्या आणि घेऊन घ्या, पाऊस येणार आहे.
नाही वाढवून, पावसाचा विषय नाही भाऊ आपल्याला.
<laughs>